माझ्या कथेचं नाव आहे प्रेम टिंगल की संसार. प्रेम आंधळं असतं हे सर्वांनाच माहीत होतं, पण प्रेमाचं वय वेडं असतं हे कुठं कोणी जाणलं होतं. प्रेम करता करता त्याची टिंगलही होते आणि टिंगल करता करता संसाराची गाडी चालते. पण ह्या गाडीच्या दोन चाकांना नेमकं करायचंय तरी काय? प्रेम, टिंगल की संसार? काही लोकांच्या जीवनात भावनेच्या आहारी पावलेही चुकतातच, तोल जातोच. पण चुकलेली पावले, गेलेला तोल पुन्हा मार्गस्थ लावण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो आणि यात नशिबाला दोष न देता आपल्या कर्माला दोष देत सारं काही सहन करावं लागतं. असंच काहीतरी सांगणारी ही एक ट्रँगल लव्ह स्टोरी, प्रेम टिंगल की संसार. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. उर्मिला मनीषाला समजवायला तिच्या गावी गेली होती. तिला बघून मनीषा रागाने म्हणाली, तू का आलीयस इथे? लाज नाही वाटत तुला पुन्हा पुन्हा माझ्यासमोर यायला? उर्मिलाने तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, पुन्हा नाही तुझ्यासमोर येणार. रोहनलाही पुन्हा कधीच भेटणार नाही मी. माझी शपथ, माझ्या होणाऱ्या बाळाची शपथ. पण प्लीज तू रोहनपासून वेगळं होऊ नकोस. त्यावर रागाने मनीषा म्हणाली, आता तर रान मोकळंच आहे तुम्हाला. उर्मिलाला तिला कसं समजवायचं तेच कळेना. ती म्हणाली, नाही मनीषा, तू ज्या नजरेने रोहनकडे बघतेस तसा तो नाही आहे. त्याच्यावर उगीच नसता आरोप ठेवू नकोस. मनीषा पुन्हा रागात म्हणाली, पण हे सगळं रोहनला कळायला हवं होतं. ज्या गोष्टीसाठी मी संमती नाकारली होती ती गोष्ट त्याने केलीच कशी? उर्मिला आता तिला मनापासून समजवत होती, फक्त एकदा माफ कर मनीषा त्याला. अगदी भोळा आहे ग तो, तुझ्याशिवाय तो नाही जगू शकत. काही झालं तरी पहिलं प्रेम आहेस तू त्याची, आणि पहिलं प्रेम खरं प्रेम असतं. आणखी कितीही मुली त्याच्या आयुष्यात आल्या तरी त्याचं खरं प्रेम तुझ्यावरच असेल. आता तूच बघ ना, तू त्याला मिळाल्यापासून त्याने माझ्याकडे कधी बघितलं सुद्धा नाही, किंबहुना त्याने माझी कधी आठवणही काढली नसेल. एवढा तो तुझ्या प्रेमात गुंतला. खरंच मनीषा, पहिलं प्रेम हेच खरं प्रेम असतं आणि नशिबाने ते तुला मिळालंय कायमचं. रोहन तुझ्यावर एवढं प्रेम करतोय की त्याला ते तुला शब्दातही सांगता येत नाही. तू ही एखाद्या दुसऱ्या तरुणाचा विचार करून बघ. शेवटी तुझं मन रोहनवरच स्थिरावेल, कारण तोही तुझा पहिला प्रियकर आहे आणि शेवटचाही. पुढील भागात ऐका कथेची सुरुवात.